राजनीती धुरंधर, शस्त्र सशस्त्र पारंगत, गणपती गजपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान मंडित, अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, भोसले कुलदीपक, दक्षिणाधीश विक्रमादित्य, कुलवंत प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस, आचारनिष्ठ विचारनिष्ठ, हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराजाधिराज योगीराज दुर्गपती गजाश्वपती, मामा मराठ्यांचा मावळा, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की की की.
भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते व त्यांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांना आठ राण्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी भरपूरसे गड जिंकले, त्याच्यावर राज्य केले. आले किती गेले किती, उडून गेल्या भरारा. आले किती गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. नमः पार्वती पते. धन्यवाद.
दिलेलं उत्तर तितकंच समर्पक आहे की मी जन्माला आलो शिवा काशीद म्हणून, परंतु महाराज मी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून त्या ठिकाणी मरेल, असं स्वतःच्या राजासाठी मरण पत्करणारी ही स्वराज्यातली मावळे सुद्धा त्यांचा इतिहास आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे.
बाजीप्रभू, तानाजी मालुसरे, बाकी सगळ्या गोष्टींचा उल्लेख या निमित्तानं करता येईल. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे महाराष्ट्राला, देशाला, जगाला दिशादर्शक आहेत. त्यांच्या मगाशी आमची ही येवलेंची सुकन्या, नंतर कुळेकरांची सुकन्या, नंतर ती ढोबळेंची सुकन्या, तिघींनी एवढ्या चांगल्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनशैलीवर जी काही भाषणं केली, खऱ्या अर्थानं चांगले संस्कार देणं हे जसं आई वडिलांचं शाळेचं काम आहे, तसं समाजातल्या चांगल्या असलेल्या व्यक्तींनी सुद्धा नवीन पिढीला चांगल्या पद्धतीचे संस्कार त्या ठिकाणी दिले पाहिजेत, तो विचार रुजला पाहिजे, त्या विचारानं त्या ठिकाणी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. मला अभिमान आहे की ज्या संस्थेचा मी अध्यक्ष म्हणून काम करतो ती शाळा ही ऐतिहासिक सगळे गोष्टी तर करतेच, या सगळ्या गोष्टींची पाठराखण करते, परंतु शिवजयंती फक्त प्रतिमाचं पूजन केलं, पुतळ्याचं पूजन केलं, गावातून आपण प्रदक्षिणा केली एवढ्यावर थांबत नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही डीजेच्या पुढे नाचून नाही, तर त्या ठिकाणी पुस्तकं वाचून त्या ठिकाणी शाळेत साजरी करतोय, हा एक अभिमान मला या निमित्तानं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींचं आचरण करत असताना छत्रपती शिवाजी महाराज अगदी दोन पाच मिनिटात सांगण्यासारखं छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व नाही. सांगावं असे अनेक शाहीर होऊन गेले, अनेक शिवव्याख्याते होऊन गेले की तासन तास दोन दोन तास त्या ठिकाणी बोलतील, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा त्या ठिकाणी पटलावर त्या ठिकाणी पूर्णपणे मांडता येणार नाही. मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय, छत्रपती शिवाजी महाराजांचं आचरण, त्यांचा एखादा सद्गुण आपल्या जीवनामध्ये अंगीकारावा, हीच खऱ्या अर्थानं शिवजयंती साजरी करण्यासारखं आहे. आणि आता एकच गोष्ट सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण का साजरी करतो? कारण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून दिसतात मंदिरांवरचे उंचच उंच कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणूनच दिसतायत उंचच उंच मंदिरांवरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणूनच आज दिसते अंगणामधली पवित्र तुळस. छत्रपती शिवाजी महाराज दिसतायत होते म्हणूनच दिसतायत सौभाग्याचं कपाळ. आणि छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणूनच आज आपण पाहतोय स्वराज्याची सुंदर सकाळ. एवढंच या निमित्तानं बोलतो, अधिक काही न बोलता उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं राजांना मानाचा मुजरा या निमित्तानं करतो. आणि आपण सर्वांनी ही शिवजयंती अत्यंत आनंदात उत्साहात त्या ठिकाणी साजरी केली, त्याबद्दल सर्वांचंच मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
राजमाता जिजाऊंचा हर हर. धन्यवाद.